हे माहिती आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. तुमचा दिवस एकदम आनंदी जावा. तर सकाळचे आता वाजले आहेत साडेसात. माझ्या मते थोडासा उशीर झाला आम्हाला उठायला, बट
बट दुसऱ्या सकाळी तुम्हाला दुसरी सकाळ दाखवणार. आपण तुरडूचाच प्रकार आहे. हे नाही तिथं काय?
तर दोस्तो बघा, खूप मोठा असा वळण आहे आणि आता माझं वळण झालेलं आहे याच्यात. Goes if it goes wrong we will be.
Yes, ये वाला है.
अरे अरे मम्मी, ए मम्मी, काका आता मी काय करू काका? काका
बिंदास, race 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 race, come on, yes.
काका मला हा ओय नंदिनी, आ बघते बघ कशी बघते बघ कशी. ए गोदावरी, शिवा, हम्म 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 खाजवायचं, असं असं खाजवायचं तुला. हा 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 चला. ते काय
हिला घालायला नको सांगितलं.
कुणाला? नंदिनीला का?
तिला गरम पाणी करून चांगलं.
हा पुसायचं पुसायचंय का? हम्म. ते बोलतात की विचारेन.
सचिनला विचार.
हो हो
या हा चला.
गोदावरीचा कुठला आहे?
एक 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 थांब, एक एक
हा. फोन चालू आहे तुमचा?
झालं, संपलं. ह्याच्यात पाणी देऊ का त्यांना?
थांबा, मी उचलायला सांगतो ना, तिला करायला सांगतो. थांब.
बाजूला.
अंगावर बसूनच नाही घेत नीट माशी पण.
शिव शिव बाबू माझं बाबू सोनं, काय झालं काय झालं काय झालं काय झालं? आता मला ढकलेल ना, आता ढकलेल ना मला शिवा. हम्म, हम्म, हम्म. दिसते का?
हो, दिसतंय.
काय करते?
अशा प्रकारे श्रमिका पवार तुम्ही बघू शकता प्रेक्षक हो, त्यांना त्या गवताचं रिएक्शन झालं असं सांगतायत आणि त्याच गवतात गायीने घातलेल्या तोंडातल्या पाण्याने तोंड धुतायत. <laughs>
का?
खूप सुंदर.
आणि हे दृश्य तर दाखवा, एवढं सुंदर.
बघा, ही आमच्या गावची सायंकाळ. निळभ्र आकाश फाटलंय बघा, किती सुंदर दिशा आहेत. हिरवगार गवत, हिरवगार रान आणि ते निळभ्र आकाशात आलेले सूर्याची किरण. वाव, क्या बात आहे.
आता आपल्याला पप्पा यायच्या अगोदर आहे ना, हे गोमूत्राचं करायला लागेल, ते शेणाचं.
हम्म. पप्पा सुद्धा येतोय.
खावा शिवा, खा बाबू खा, खावा.